हाय फ्रेंड्स, मी डॉक्टर आनंद कोर्णेकर सुस्वागतम, स्वागत करतो तुमचं आज एका नवीन भागामध्ये. त्याचं नाव आहे सेक्स आणि त्याचे तुमच्या जीवनावर होणारे परिणाम. आज आपण अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीने, रंजक आणि सोप्या पद्धतीने हा विषय समजून घेऊया. अत्यंत नैसर्गिक, अत्यंत गरजेची आणि अत्यंत सामान्य अशी कृती म्हणजे सेक्स. परंतु याभोवती शर्मेचं वलय असल्यामुळे सर्रास बोलणं टाळलं जातं. अनेक जोडपी अतिसंकोचामुळे या विषयावर बोलायचं टाळतात आणि यानंतर त्याचं पर्यवसन विभक्त होण्यापर्यंत सुद्धा गेलेलं आहे. लैंगिक आरोग्य हा शारीरिक आणि मानसिक आरोग्याचा एक महत्त्वाचा पैलू आहे. त्याचे आपल्या शरीरावर व मनावर होणारे परिणाम हे अनेक पैलूंचे मिश्रण आहे. लैंगिक क्रिया ही शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण जरी असली तरी त्यातून काही आरोग्यविषयक समस्या किंवा नैराश्य सुद्धा येऊ शकते. ऑस्ट्रियन सायंटिस्ट सिगमंड फ्राईड याला मानसशास्त्राचा जनक असं म्हटलं जातं. सिगमंड फ्राईड यांनी सेक्स्युअलिटीवर अत्यंत महत्त्वपूर्ण विचार मांडले. त्यांनी लैंगिक क्रिया ही केवळ शारीरिक नसून ती मानवाच्या जीवनातील सगळ्यात शक्तिशाली आणि मूलभूत प्रेरणा असल्याचे सांगितले. त्याला आपण फंडामेंटल ड्राईव्ह म्हणूया. फ्राईडच्या सिद्धांतामुळे ह्युमन सायकॉलॉजीमध्ये सेक्स्युअलिटीचे महत्त्व आणि त्याचे मानवी जीवनावरील परिणाम सुस्पष्ट झाले. एक नवीन दिशा मिळाली. मानवी वर्तनाचे, ह्युमन बिहेवियरचे अधिक चांगले आकलन होण्यास मदत झाली. फ्राईडच्या सिद्धांतामुळे मेंटल इलनेस म्हणजेच मानसिक आजारावर उपचार करण्यासाठी एक नवीन दिशा मिळाली, एक नवीन दालन उघडलं. त्यांचे बरेचसे विचार हे वादग्रस्त ठरले. त्यातील महत्त्वाचे म्हणजे त्यांनी असे सांगितले की आपल्या शरीरातील बरेचसे म्हणजे 70% ते 80% आजार हे कामवासना किंवा लैंगिक इच्छा दाबल्यामुळे, सप्रेस केल्यामुळे होतात, असे त्यांनी सांगून सर्वत्र त्यावेळी खळबळ उडवून दिली होती. परंतु हेही मान्य करायला पाहिजे की त्यांनी लैंगिकतेच्या अभ्यासाला एक नवीन दृष्टिकोन दिला, पर्स्पेक्टिव्ह दिला. फ्राईडच्या सिद्धांताचे काही महत्त्वाचे मुद्दे आज आपण पाहूया. एक, बालपणात लैंगिक विकास होतो, सेक्शुअल डेव्हलपमेंट, आणि ह्या विकासावर पुढे त्याचे व्यक्तिमत्व आणि मानसिक आरोग्य अवलंबून असते. दोन, लैंगिकता ही प्रत्येकाची ताकद आणि कमकुवतपणा सुद्धा आहे. तीन, शरीराचा प्रत्येक भाग हा कामुक असतो. चार, लैंगिक उत्तेजनात कल्पना रम्य हा महत्त्वाचा घटक असतो. पाच, काही व्यक्तींमध्ये लैंगिक इच्छा ही असामान्य किंवा विकृत पद्धतीने व्यक्त होते. ह्याला सेक्शुअल परवर्जन बोलतात, लैंगिक विकृती. त्यांनी इडिपस कॉम्प्लेक्स सारखे काही वादग्रस्त सिद्धांत देखील मांडले. आता आपण थोडं शरीराचं रचनाशास्त्र समजून घेऊया. मानवी लैंगिकतेचे महत्त्वाचे केंद्र हायपोथॅलॅमस या मेंदूमधील ग्रंथीमध्ये असतं. म्हणजेच काय, सेक्स हा दोन मांड्यांमध्ये नसून तुमच्या मेंदूमध्ये आहे.
पुरुषांमध्ये हायपोथॅलमसचा लैंगिक भाग हा स्त्रियांपेक्षा जास्त दुप्पट पेशीने भरलेला असतो. पुरुष हे लैंगिक संबंधापेक्षा त्याविषयी विचार करण्यात आणि बोलण्यात जास्त ऊर्जा खर्च करतात. सेक्शुअल इंटरकोर्सच्या वेळी पुरुष हृदयाचे ठोके क्वचितच 130च्या वर जातात. त्यामुळे सिस्टॉलिक ब्लड प्रेशर नियंत्रित राहण्यास मदत होते. तसेच सेक्स हा एका मिनिटाला तुमच्या 5 कॅलरीज बर्न करतो. मेंदूच्या तीन भागामध्ये सेक्सची प्रमुख केंद्रे असतात. पहिला असतो ब्रेन स्टेम, तिथे अमॅगडाला असतो. दुसरी लिंबिक सिस्टीम, तिथे आपला इमोशनल ब्रेन असतो. आणि तिसरा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स असतो, तिथे आपला थिंकिंग ब्रेन असतो. प्रथम अमॅगडालाबद्दल जाणून घेऊया. सपोज एखाद्या व्यक्तीला मेंटल शॉक किंवा ट्रॉमा किंवा भीती असेल, तर याचा अर्थ त्याचा अमॅगडालावर कंट्रोल नाही आहे, नियंत्रण नाही आहे. कारण अमॅगडालामुळे भय, भूक, निद्रा, संभोग आणि राग येतो आणि यावर जर तुम्ही कंट्रोल नाही ठेवलात तर मग सेकंडरी तुमचा इमोशनल ब्रेन ॲक्टिवेट होतो आणि सर्व तुमच्या इमोशनल रिॲक्शन दिसायला सुरुवात होतात. रागानंतरचा चिडचिडपणा, भयामुळे आलेले थरथरपणा, सेक्शुअल कॉन्टॅक्ट न ठेवता आल्यामुळे नैराश्य, दडपण, हे सर्व लिंबिक सिस्टीममध्ये होतं, इमोशनल ब्रेनमध्ये. यावर जर तुम्ही कंट्रोल ठेवलात तर तुमचा थिंकिंग ब्रेन काम करायला सुरुवात करतो, जो तुमच्या मेंदूच्या प्रीफ्रंटल कॉर्टेक्समध्ये असतो. तो कोणत्याही प्रॉब्लेमचा शांतपणे साधक बाधक विचार करून चांगला निर्णय घेतो. आता काही हार्मोन्सचे आपल्या सेक्स लाईफवर काय काय परिणाम होतात हे पाहूया. आपल्या मेंदूमध्ये पिच्युटरी ग्लँड असते, त्याला मास्टर ग्लँड म्हणतात. ती शरीरातील सर्व हार्मोन्सवर नियंत्रण ठेवत असते. आपण काही सेक्स हार्मोन्स पाहूया. फर्स्ट, पुरुष हार्मोन टेस्टोस्टेरॉन. बेसिकली याला मेल हार्मोन असं म्हटलं जातं, कारण तो स्त्रियांच्या 10 पट पुरुषांमध्ये असतो. कधी कधी तर 183 पट सुद्धा जास्त काही पुरुषांमध्ये आढळला आहे. त्यांच्या लैंगिक इच्छांवर थेट परिणाम करतो. याउलट महिलांमध्ये सेक्स हार्मोन बाइंडिंग ग्लोब्युलिनचे प्रमाण जास्त असते, ज्याला आम्ही SHBG बोलतो, जे त्यांच्या टेस्टोस्टेरॉनला बांधून ठेवण्याचं काम करतं. या हार्मोनचं प्रमुख कार्य समजून घेऊया. पुरुषांमध्ये काम वासना राखणे, इरेक्टाईल फंक्शन मेंटेन करणे, स्त्रियांमध्ये वजायनल सिक्रेशन वाढविणे आणि एनर्जी आणि मूड चांगला ठेवणे. सेकंड आणि third, estrogen and progesterone hormones. यांना फिमेल हार्मोन्स असे म्हटले जाते. याचे प्रमुख कार्य मासिक पाळीचे नियंत्रण करणे, व्हजायनल सिक्रेशन वाढवणे, सायकोलॉजिकल बॅलन्स ठेवणे, भावनिक आधार देणे, मूड, झोप आणि लैंगिक इच्छांवर काम करणे, गर्भधारणा टिकवून ठेवणे. आता काही सहाय्यक हार्मोन, असिस्टंट हार्मोन आणि न्यूरोट्रान्समीटरचे सेक्स लाईफवर काय काय परिणाम होतात ते पाहूया. जेव्हा तुम्हाला एखाद्या व्यक्तीबद्दल आकर्षण वाटायला लागतं, तेव्हा तुमच्या शरीरातील डोपामाइनची मात्रा वाढायला लागते, दिल धकधक करायला लागतं. बेटा पिक्चर बघितलंय ना, अनिल कपूर, माधुरी दीक्षित, दिल धकधक करने लगा, तशी अवस्था होते. सेकंड, नंतर तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल आतमधून चांगले चांगले फिलिंग्स यायला सुरुवात होतात. त्याच्या चुकाही तुम्हाला चांगल्या वाटू लागतात. याला सिरोटोनिन इफेक्ट म्हणतात. सिरोटोनिन म्हणून एक न्यूरो ट्रान्समीटर आहे, तो वाढायला सुरुवात होते. त्यानंतर येतो तो ॲक्च्युअल कॉन्टॅक्ट, स्पर्श, रोमांस, अंगावर रोमांच उभे राहतात. मर्डरमधल्या इम्रान हाशमी सारखी अवस्था होते, सुबह तक मैं करू तुझे प्यार. हे सर्व ऑक्सिटोसिनची मात्रा तुमच्या शरीरामध्ये वाढल्यामुळे होतं. प्रत्येक गोष्टीमध्ये सायन्स आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये एक लॉजिक आहे, हे समजून घ्या. आणि यानंतर बऱ्याच कालखंडाने तुमच्या धुसफूस, रुसवा फुगवा, राग, द्वेष, मत्सर आणि त्यानंतर ते प्रेमभंग आणि ब्रेकअप पर्यंत जातं. त्यावेळी ऑक्सिटोसिन आणि डोपामाइनची मात्रा सेन्सेक्स सारखी खाली घसरते आणि तुम्ही वैफल्यग्रस्त होऊन जाता. स्त्रियांमध्ये बऱ्याच वेळा मानसिक ताणतणावामुळे कॉर्टिसॉल हार्मोन वाढतो, त्यामुळे त्यांची लैंगिक इच्छा आणि सेक्समधील आवड ही कमी होऊन जाते. तर मित्र, ही झाली काही प्राथमिक माहिती. पुढील भागामध्ये पाहूया की कोणकोणत्या कारणामुळे तुमच्या सेक्स लाईफवर परिणाम होऊ, तुमच्या जोडीदारांच्या तुमच्याकडून नक्की काय अपेक्षा असतात, याचे विस्तृत विवेचन मी पुढील भागामध्ये करेन. तुम्हाला शास्त्रीय पद्धतीने, परंतु अत्यंत सोप्या, सरळ, साध्या, रंजक, सुटसुटीत पद्धतीने उलगडून सांगितलेली ही वैद्यकीय माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये निश्चित कळवा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या Dr. Anand Bhau या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकन प्रेस करायला तर बिलकुल विसरू नका, कारण त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन नोटिफिकेशन येतील. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि डॉक्टर आनंदसोबत प्रसन्न राहा, निरोगी राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद. भेटूया पुढील भागामध्ये.